लहानांपासून मोठ्यापर्यंत सर्व प्रकारचे कपडे मिळण्याचे एकमेव दालन. होलसेल आणि कमी दरात उपलब्ध. रजनी ब्रँड पाहताच पसंत होईल. बेडशीटमध्ये सिंगल बेडशीट, डबल बेडशीटच्या असंख्य व्हरायटी. लेडीज रेडीमेडमध्ये कुर्ती, पटियाला set, top, jeans, Naira set, तसेच सुटिंग, शर्टिंग, टॉवेल टोपी, ब्लाऊज पीस आणि स्कूल युनिफॉर्म, कॉर्पोरेट युनिफॉर्म क्लॉथच्या असंख्य व्हरायटी उपलब्ध आहेत. एकदा याल तर पुन्हा इथेच याल. राजेंद्र अशोक पाटुकले, होलसेल कापड व्यापारी. पत्ता शाहू कॉर्नर, सेवालॉज समोर, इचलकरंजी.
सशस्त्रासह हल्ल्याच्या तयारीत असलेल्या जर्मनी टोळीवर जमाव करून हल्ला केल्याप्रकरणी कार्तिक उर्फ चिन्या वराळे, ऋषिकेश उर्फ सोन्या वराळे, स्तवन कांबळे व अन्य अनोळखी अशा 5 जणांच्या विरोधात, तर टोळक्याने एकावर चाकू हल्ला करण्यासह दोघांना मारहाण केल्याप्रकरणी जर्मनी गँगच्या शुभम पट्टणकुडे, श्याम घोरपडे, पार्थ ढाले, साहिल फणीबंद, सूरज पाटील व अन्य 3 अनोळखी या संशयितांवर शिवाजीनगर पोलिसात परस्पर विरोधी फिर्याद दाखल करण्यात आल्या आहेत. शनिवारी रात्री कामगार चाळ कमानीजवळ मारहाणीची घटना घडली होती. शुभम पट्टणकुडे याच्या मित्राच्या पत्नीला काहीतरी बोलण्याचा जाब विचारण्यासाठी पट्टणकुडे व त्याचे साथीदार कामगार चाळ परिसरात आले होते. दहशत माजवण्यासाठी आल्यावर हल्ला करण्यात आला आहे. त्यामध्ये लाथाबुक्क्यांनी तसेच चाकू व गुप्तीने वार केल्याने शुभम पट्टणकुडे याच्यासह साहिल फणीबंद व पार्थ ढाले हे तिघे जखमी झाले. तिघांवर सांगली सिव्हिल येथे उपचार सुरू आहेत. पट्टणकुडे याच्या तक्रारीवरून पोलिसांनी 5 जणांवर गुन्हे दाखल केले आहेत. तर किरकोळ कारणातून जर्मनी गँगच्या टोळक्याने कामगार चाळ परिसरात दहशत माजविली होती. त्यावेळी झालेल्या मारहाणीत स्तवन रामदास आवळे वय 19, राहणार कामगार चाळ याच्यावर चाकू हल्ला करण्यात आला होता. तर त्याचा मित्र अमन जमादार यास लाथाबुक्क्यांनी मारहाण केली होती. यावेळी मारहाण झाल्यानंतर जर्मनी गँगमधील शुभम पट्टणकुडे, पार्थ ढाले व साहिल फणीबंद हे तिघे जखमी झाले होते. या प्रकरणी 8 जणांवर गुन्हा दाखल करण्यात आला आहे.